मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत ठिकठिकाणी वैयक्तिक तसेच सार्वजनिक स्तरावर हळदी कुंकू समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे तिळवण तेली समाजाच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या तिळवण तेली समाजाने वेगवेगळ्या भागातून येऊन सर्व महिलांना एकत्र बोलावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम साकुरी या भागात साजरा केलाय. यावेळी सर्व महिलांनी हळदी कुंकवाला मोठ्या उत्साहात सुरुवात केली आहे. श्री संताजी महाराज यांच्या मंदिरासमोर अनेक ठिकाणावरून आलेल्या महिलांनी हळदी कुंकवाचा आनंद घेत उखाणा घेतलाय.
मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, दत्तात्रय रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
आपले दोन ज्योती, दोन वाती, दोन ज्योती, भागवतराव माझे पती तर मी त्यांची सौभाग्यवती.
आकाशात शोभतो तारा, अंगठीत शोभतो हिरा, बद्रीनाथराव हाच माझा खरा दागिना.
त्याचे मणी मंगळसूत्र हिंदू मातेच्या गळ्यात, संतोषरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
सुखदुःखाचा जमा खर्च चित्रगुप्ताच्या वहीत, सचिनराव सुखी राहो सर्व कुटुंबासहित.
संताजी महाराजांच्या मंदिराला सोन्याचा कळस, रमेशरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अशोकरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
नंदनवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, प्रशांतरावांसोबत मी सदा हसरी.
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, मनोजरावांचं नाव घेते तुम्ही सगळेजण ऐका.
मातघर मातघर मातघरात होता भात, भातात टाकलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, प्रभाकररावांचा माझा जन्माचा जोडा.
पेरूच्या बागेत मोर आले गमतीला, मनोहररावांचं नाव घेते सुवासिनींच्या पंक्तीला.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, रमेशरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
होते मळ्यात नजर गेली तळ्यात, दीपकरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला आणि नाव नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आधी होते आई बापाची ताणी, आता आहे संदीप रावांची राणी.
संताजी महाराजाच्या मंदिरात सोन्याचा कळस, राजेंद्राचं नाव घेते मला नाही आळस.
यमुन्याचे तीरी कृष्ण वाजवितो बासरी, उद्धवरावांचं नाव घेते सुखी आई सासरी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, चंद्रकांतरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
महाराष्ट्रात असे गाव नाही जेथे माझ्या सागररावांचे नाव नाही.
श्रीकृष्णाच्या मस्तकावर सोन्याची बासरी, प्रशांतरावांच्या सहवासात सदैव मी हसरी.
आकाशामध्ये उगवला शशी, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
इंग्लिशमधून चंद्राला म्हणतात मून आणि कैलासरावांचं नाव घेते लुट्यांची सून.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, सुरेशरावांच्या नावावर कुंकू लावते कोरून.
राम बसले राजावर, सीता बसले अंकावर, धोंडीराव रावाचं तेज माझ्या कुंकावर.
मंदिराला सोन्याचा कळस, जगनशेठचं नाव घेते सवासणीच्या वेळेस.
एक मोती दोन शिंपले, गोरेखराव माझे पती, मी त्यांचे सौभाग्यवती.
या प्रसंगी अनेक सुवासिनींनी हळदी कुंकवाला मोठ्या उत्साहाने हजेरी लावली आहे आणि त्याचबरोबर हळदी कुंकवाचा आनंद घेतलाय.
संताजी, आज तिळवण तेली समाजाच्या वतीने हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. सगळ्या गावातील महिला हळदी कुंकाला आल्या आणि आम्ही सगळ्यांना आमंत्रण दिलं, सगळ्या येऊन गेल्या. आणि दुसरी गोष्ट <laughs> दुसरं म्हणजे गावगावच्या शिर्डीच्या राहत्याच्या जवळपासच्या सगळ्या सगळ्या महिला हळदी कुंकाला इथे आल्या. आम्ही गेल्या 6 वर्षापासून हा हळदी कुंकाचा कार्यक्रम 6 वर्षापासून हळदी कुंकाचा कार्यक्रम राबवतो आणि महिलांना असं उपयोगी पडणारे आम्ही वस्तू वाटत राहतो.
6-7 वर्षापासून
ह्या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकाच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येतात, सगळ्या हळदी कुंकाचा आनंद लुटतात आणि एकदम आनंदित अशा पद्धतीने हा आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडतो. जय संताजी, जय सद्गुरू.
आज साकुरी येथे तिळवण तेली समाजाच्या वतीने आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हळदी कुंकू हा कार्यक्रम आमच्यासाठी अत्यंत आनंददायी आहे आणि या ठिकाणी आम्ही महिलांना उपयोगी अशा वेगवेगळ्या वस्तू आम्ही वाटप करतो आणि हळदी कुंकू हा समारंभ आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
यावेळी मोठ्या उत्साहात तिळवण तेली समाजाच्या महिलांनी हळदी कुंकवात सहभाग घेतला आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह SP 24 TAAS Sakuri.